कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता सर्वोच्च न्यायालयाची मध्ये सुनावणी चालू असताना सुद्धा अधिकारी सगळे म्हणतायत, निवडणूक आयुक्त म्हणतायत की आता उच्च न्यायालयाचा सर्वोच्च न्यायालय निर्णय मग आपण इलेक्शन जाहीर करू. परंतु मी जबाबदारी सांगतोय, सर्व आयुक्तांनी मला सांगितलेले की आमच्या दबाव आहे, इलेक्शन ताबडतोब जाहीर करा. याच्या मागे यांचं एकच म्हणणं आहे की एकदा निकाल निवडणूक जाहीर केली की मग कोर्टात त्या केसचा फारसं अर्थ राहत नाही. आता हे पिटिशन गेले 5 दिवशी चालू आहे, 23 साली कारखान्याचे चेअरमन, त्याच्यात तुम्ही बघा, हे मी तुम्हाला झेरॉक्स कॉपी देतो. कारखान्याचे चेअरमन अजितदादांना पत्र देतात की तुम्ही आता कारण निवडणूक लागणार आहे तेव्हा त्या RJD madam आहेत त्यांना बोलून घ्या, कारण जे सभासद क्रियाशील नाहीत, अक्रियाशील आहेत, त्यांना काय बाजूला काढायचा विरोधकांचा प्रयत्न चाललाय. हे झालं पत्र एक. त्यानंतर दुसरं हे पत्र क्रमांक 2 सरकारी शिक्का आहे. त्यावेळी तत्कालीन सहकार मंत्री वळसे पाटील यांनी मिटिंग बोलवली की त्या चर्चेसाठी त्या मॅडमला मुंबईला बोलवलं. ते झाल्यानंतर मी दिलं पत्र की आपण जे आता हे करताय हे बेकायदेशीर आहे, त्यासाठी मी वकिलामार्फत पत्र दिल्यानंतर तातडीने ती मिटिंग हस्ताक्षरात कॅन्सल केली. बघा पत्र आहे, शिक्का आहे,
कोणाची? वळसे पाटलांची मीटिंग कोणाची कॅन्सल झाली?
हे कागदपत्र वगैरे अशी मिटिंग वळसे पाटील अजित दादा चेअरमन आणि त्या RJD आहेत त्या विनमा गायकवाड त्यांची, हे कागदपत्र पुरावे आहेत. दादांनी वळसे पाटलांनी म्हणावे का हे कागदपत्र आमचे खोटे आहेत म्हणून. आदरणीय दादामध्ये आजार आहे, काल होता आजही उद्या आहे, पण त्यांनी सहकारी निवडणूक होत असताना त्यांनी निरपेक्षपणे होऊन द्यावेत आणि कुठल्याही सहकारी संस्थेची निवडणूक असताना निर्दोष मतदार यादी हा त्या निवडणुकीचा आत्मा असतो. मी स्वतः सहकार्यात गेले 20-25 वर्ष काम करतोय, त्यावेळेस काम कसं सगळ्यांनी बघितलेलं. परंतु निवडणूक होत असताना केवळ ऊस न घालणारे सभासद ठेवायचे, त्यांना प्रलोभन द्यायचं, निवडणूक जिंकायच्या अशा पद्धतीने काम करायचे सगळे चाललेले. यावर्षी कारखान्याचं गणित बघितलं तर जेमतेम 4,21,000 सभासद ऊस आलाय, जेमतेम 4,21,000. या कारखान्याचं गाळं 12 लाख व्हायला पाहिजे होतं. हा कारखाना पगारात अडचणीत आलेला आहे. 2003 साली जेव्हा कारखाना दुसरे चेअरमन झाले तेव्हा अतिशय सुस्थितीत कारखाना होता. त्यावेळी 37 कोटी रुपये क्रेडिट बॅलन्सचा कारखाना होता. महाराष्ट्रामध्ये साखर धंद्याचे इन्कम टॅक्सचे प्रकरण चालू प्राप्ती करायचं ते छत्रपती माळेगाव आणि प्रवरे बसून चालू झालं. इतका कारखाना आर्थिक स्थिती सुस्थितीत होता. अशा पद्धती हा कारखाना अडचण षडयंत्र चाललेले आणि त्यासाठी आमचा प्रयत्न आहे.
या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुमची काय भूमिका असणार आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये?
इथून पुढच्या काळामध्ये निवडणूक जाहीर झाल्यानंतर आम्ही स्वतः पॅनल करणार आहे. हे पॅनल सर्व पक्ष असेल, सगळ्यांना बरोबर पॅनल करायचे आणि कारखाना वाचवायची आमची भूमिका आहे. ही विचाराची लढाई, हे कोणाची आमची काही राजकीय हे नाहीये.
सर्व पक्षी लोक एकत्र घेऊन स्वच्छ चारित्र्याचे बरे तो छोटा सभासद असेल, आम्हाला सभासद कामगार आणि पुन्हा वैभव दिवस आणायचे. हा छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज नावाचा चालला कारखाना आहे, त्या पद्धतीने कामकाज चाललं पाहिजे. सर्वसामान्याचा कारखाना आहे, तो आम्हाला चालवायचा आहे. कुठल्याही राजकीय अतिक्रमण इथं होतंय ते होऊन द्यायचं नाही, यासाठी आमची तळमळ आहे. वेळोवेळी आपल्या अशा बाईट होतीलच. पूर्वी हा छत्रपती देसाईचा कारखाना आहे, सहकारामध्ये फार मोठा धोका निर्माण झालाय आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी येऊन आता आपल्याला बाईट दिलेली.